डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत आश्रमशाळांमध्ये 500पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना मागील आठवड्यात विषबाधा झाली असून तब्बल आठवडाभरानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना आता जाग आली आहे. आज पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी अचानक बोईसर येथील आदिवासी विकास प्रकल्पाच्या सेंट्रल किचनला भेट दिली. मात्र 500पेक्षाही अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्यानंतरही पालकमंत्री रुग्णालयांमध्ये आले नसल्याने विरोधकांकडून टीका होऊ लागली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर घटना घडली असतानाही पालकमंत्र्यांना याचं गांभीर्य नाही का, असा सवाल विरोधकांकडून उपस्थित केला जातोय.
टाटावाले चालवतो. आता हे कोण चालवतो?
आता ही क्वालिटी कंट्रोल प्रोडक्शन त्यांचेच आहेत.
चालवतो कोण?
चालवते आता आपल्या आदिवासी विकास.
आदिवासी त्याच्यावर कंट्रोल कोणाचा? अपर आयुक्त. अपर आयुक्त का पीओ?
अपर आयुक्त.
म्हणजे खरेदी वगैरे सगळे अपर आयुक्त का पीओ? हां.
दुधी भोपळा काही स्वस्त भेटतो? नाही, मला असं म्हणजे मी चार लोकांकडून ऐकलं त्याच्यावर.
स्वस्त आहे, या टायमाला स्वस्त आहे ना.
दुधी भोपळा हा स्वस्त असतो म्हणून तुम्ही लोक तो घेता. नाही, पूर्ण पुढचं ऐक ना. दुधी जे आहे ना, दुधी इथली असणाऱ्या आदिवासी समाजातली मंडळी आहेत ना, ती कमी लोक खातात. म्हणजे काही हे असं ना, दुधी हा प्रकार जो आहे ना, हा खाण्याची कमी लोक खातात. म्हणजे त्यांच्या समाजामध्ये त्याला म्हणजे देवाला वाहतात म्हणून ती लोक खात नाहीत, म्हणून त्या दिवशी अर्ध्या लोकांनी खाल्ला नसेल आणि त्यामुळे दुधी हे मला माहिती आहे म्हणून सांगितलं. दुसरं काय माहिती आहे का, ते दुधी आहे ना, दुधीमध्ये कसे असते की दोन, तो आमचा तो हिरो नाही का, तो त्याचं नाव काय, भाऊजीवाला?
भाऊजी, आशिष बांदेकर.
भाऊ, तो कशाला त्याला तो आजारी पडून तो सिरियस का झाला होता? तर दुधीच त्यांनी दुधीचा तो रस प्यायला. तो कोणता कोणता दुधी आहे ना, तो कडू असतो, गोड असतो, असा असतो ना, तो खराब असतो. त्याच्यामधले आहे ना काही असे निघतात, तुम्ही आणलेले क्वांटिटीमधले दुधी असू शकतात. ते दुधी त्याच्यापैकी काही जर खराब असतील तर तेवढ्याच वरती तो इम्पॅक्ट झाला असेल. असे चार पाच विषय मी विचारलं म्हणून सांगतो तुम्हाला, मी काही तज्ज्ञ नाही त्याच्यामधला, पण अशी वस्तू आहे. पण दुधी हा तुम्ही का आता लोक विचार तर करा, दुधी घेऊ नका ना याच्यानंतरच्या काळामध्ये, कशाला घेता? आणि मी काय सांगतो, असं का करता? माझं म्हणणं काय, ज्या मुलांना ज्या समाजामध्ये जी गोष्ट खातच नाहीत, समजा अर्ध्यापेक्षा जास्त लोक खात नाहीत, असं जर असेल तर ती गोष्ट आणता कशाला? बरं, दुसरी कुठं तरी घ्या ना भाजी.
दुधी बंद करा. आणि आता तुम्ही सांगा, आत्ताची चपाती ती चपाती
काँग्रेसची चपाती असं काही करत नाही ना, विद्यार्थ्यांचं नुकसान करण्यासाठी, सरकारला बदनाम करण्यासाठी तर काही केलेलं नाही ना. तेव्हा लक्षात आलं ना, तो हे लागे ना, हां, पहिलंच सांगतो.
साहेबांनी पाण्यामधून झालाय का वातावरणाच्या याच्यामध्ये?
पाण्यामधून सगळ्यांना व्हायला पाहिजे, 17,000 मुलांना व्हायला पाहिजे.
नाही, नाही, पाणी प्रत्येक शाळेवर वेगवेगळं आहे, पण जेवण सगळ्या शाळांवर एकच आहे.
मी त्यांच्यावर ठपका ठेवतो.
नाही, तसं ठपका नाही, ते आता रिपोर्ट
अरे पण 33 शाळांमधलं
33 शाळेमध्ये मुलांना झालं का नाही?
नाही सर, सर्वांना नाही.
हा?
12 शाळा.
12 शाळा ना, 12 शाळा.
चार शाळा.
ॲट ए टाइम 12 शाळेतलं पाणी खराब होऊ शकतं.
कंट्रोलर कोण आहे?
तेच आहे.
क्वालिटी कंट्रोलर त्याला त्या दिवशी जो होता त्याला तो साहेबांनी काढून टाकलं.
नाही, आता कोण?
आता
व्हेरीफाय करता, त्याच्यावर काउंटर सिग्नेचर आहे, असेल तर जरा रजिस्टर दाखवा. म्हणजे मला काय म्हणायचं तुम्हाला कळलं असेल. हा माल तुमच्याकडे ज्या दिवशी आला त्या दिवशी याची मॅग्निफाईड डेट ह्याच्यावर लिहिलेली असते आणि त्याची एक्सपायरी प्रत्येक ह्याच्यावर लिहिलेली असते. सामान जेव्हा तुम्ही एखाद्या ग्रोसरी रिसीव्ह करता, त्याच्यावर तुम्ही व्हेरीफाय करता, त्याचं रजिस्टर जर असेल तर माननीय मंत्री महोदयांना आपण दाखवा. आणि दुसरी गोष्ट, तुमची SOP जी तयार केलेली आहे, मुलांना काय द्यावं त्याची एक SOP साहेबांना जरा दाखवा. आम्हाला असलेली माहिती वेगळी आहे आणि तुमची SOP प्रत्यक्षात तुम्ही राबवलेली वेगळी आहे, असं आमचं स्वतःचं मत आहे. तर तुम्हाला ऑफिशियली काय आहे ते तुम्ही सांगा, अनऑफिशियली आम्हाला जे माहिती आहे ते मी तुम्हाला केबिनमध्ये सांगतो, सगळ्यांच्या समोर मी सांगतो.
क्वालिटी दिली असती तर मुलांनी किती केलं असतं. किती सुंदर क्वालिटी आहे चपातीची, किती सुंदर आहे. त्या दिवशी चपाती बघा, म्हणजे त्याच्या अगोदर आतापर्यंत असलेल्या सर्वच चपात्या म्हणजे उगाच पण नव्हत्या, काही नव्हत्या, जशा काही नाही तशा देत होत्या. म्हणजे काहीतरी घडल्यानंतर काहीतरी इम्पॅक्ट होतो.
तुम्ही या डिपार्टमेंटमध्ये कामाला लागता हो का? किती वर्ष आली कामाला? 16 वर्ष.